नाही. कुठल्याच बाईकडे माझ्यापेक्षा भारी नवरा नाहीये. ठीक आहे, आपण सोबत बसू कधीतरी, म्हणजे लाईफमध्ये एकदा तरी एन्जॉय करू आपण दोघं मुलं बिलं मिळून. नाही नाही नाही, उद्या जर मी त्यांना मोटिवेट केलं ना आपण फोर व्हीलर घेऊ तरी हे फोर व्हीलर घेतील आणि दुसऱ्या दिवशी मला बोलतील हे काय करून घेतलास माझ्याकडनं.
तर मित्रांनो, काही एक गोष्टी काही राजेश्री विचारतो, तर तुम्ही जरा चा शांत चित्तेने ऐकून घ्या. तर <laughs> तर राजेश्री, तू माझ्या बाबतीत काय विचार करते?
मी असा विचार करते तुमच्या बाबतीत की काय माझं काय मला दुर्बुद्धी सुचली आणि मी तुमच्याशी लग्न केलं, असं मला खूप रेअर केसमध्ये वाटतं. मी कंटिन्युअसली असा विचार करत नाही. जेव्हा आमची भांडणं होतात तेव्हाच मी असा विचार करते. पण माझ्या नवऱ्यासारखा नवरा तुम्हाला जगात शोधून सापडणार नाही. कुठल्याच बाईकडे माझ्यापेक्षा भारी नवरा नाहीये. हसायला येतंय का तुम्हाला?
नाही नाही, माझ्या नाकात चिलटे गेल्यात म्हणून मी तसं केलं. तू सांग. हं.
माझ्या नवऱ्या एवढा भारी नवरा भेटायला नशीब लागतं. मला ना कधी कधी काय काय बायकांची काय बोलतात असं म्हणजे दया येते की तुमच्याकडं नाहीये माझ्या नवऱ्यासारखा नवरा. बघा मी किती लकी आहे, मला एवढा भारी नवरा भेटलाय. माझा नवरा मधले गुण सांगते आज मी तुम्हाला. माझा नवरा एक नंबरचा <laughs> निर्व्यसनी आहे. सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे त्यांच्यामध्ये की त्यांना कोणतंही व्यसन नाहीये. त्यांना मी कधी म्हणली की आपण सोबत बसू कधीतरी, म्हणजे लाईफमध्ये एकदा तरी एन्जॉय करू आपण दोघं मुलं बिलं मिळून. नाही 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 नाही, तू येडीबिडी झाली का, असं थोडी असतं. म्हणजे ते कधीच असं म्हणजे असं म्हणजे चिडके बिडके आहेत थोडेसे, काही गोष्टी आहेत चुकीच्या, पण व्यसन म्हणजे त्यांना साधं कशाचं
कशाचं?
साधं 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 व्यसन कुठलं असतं एकदम साधं तंबाखूचं पण <laughs> नाहीये, साधं कसलंच व्यसन, कसलं चॉकलेट खायचं चिंगम खायचं सुद्धा व्यसन नाहीये त्यांना, है ना.
गायछाप. हम्म. नाही नाही.
नाही म्हणजे एवढा एवढा सज्जन नवरा मला भेटलेला आहे. तर मी तुमचे आभार मानते की तुम्ही माझे एवढे निर्व्यसनी नवरा झालात म्हणून. दुसरी गोष्ट म्हणजे माझा नवरा इतका प्रेमळ आहे, इतका प्रेमळ आहे की त्याचं प्रेम कधी कधी इतका उतू जातं की आपण जे बोलणार ते आणणार, जे बोलणार ते आणणार. आणि आणून झाल्यानंतर त्यांना रिअलाइज होतं की हे काय करून बसलो मी, माझ्या जवळचे सगळे पैसे संपले. म्हणजे त्यांना एखादी गोष्ट आपण मोटिवेट केली ना की आपण ही गोष्ट करू, अशी अशी गोष्ट घेऊ. उद्या जर मी त्यांना मोटिवेट केलं ना आपण फोर व्हीलर घेऊ, तरी हे फोर व्हीलर घेतील. आणि दुसऱ्या दिवशी मला बोलतील, हे काय करून घेतलास माझ्याकडनं, मी तुला सांगत होतो पैसे नाहीत माझ्याकडं. म्हणजे इतके इतके पटकन ते कुठली पण गोष्ट घेण्यासाठी रेडी होतात किंवा तयार होतात. म्हणून मी थोडी
हिच्यासाठी हा, म्हणजे ही जर बोलली तर, आउट ऑफ the family जर असेल तर.
हा, जर मी उद्या त्यांना मोटिवेट केलं ना की आपण अशी काही गोष्ट करू, तर लगेच ते तयार होतील. म्हणजे मला गॅरंटी आहे माझ्यावर, नवऱ्यावरती आणि माझ्यावरती की मी माझ्या नवऱ्याला कुठलीही पण गोष्ट करायला लावू शकते, आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं?
हम्म Point to be noted, point to be noted. कुठलीही गोष्ट करायला लावू शकते. हा, हम्म.
फक्त मी एकच गोष्ट ह्यांची बंद नाही करू शकत, कोणती सांगा? हे व्हिडिओ बनवणं. म्हणजे बाप जन्मात माझ्याच्यानी तर काय ह्यांचे व्हिडिओ बनवणं बंद करणं होणार नाही, तर तुम्हाला असंच आम्हाला सहन करावं लागणार आहे. व्हिडिओ तर मी पोस्ट करत नाही, मी येते फक्त बघायचं बोलायचं काम करत असते. तर व्हिडिओ हेच बनवतात. ही एकमेव अशी गोष्ट आहे की मी त्यांची कधीच सोडू नाही शकत. हेच हेच व्यसन आहे त्यांचं, काय करणार आता. पण ठीक आहे, बाकीच्या गोष्टी बघायला गेलं तर त्यांचा त्यांच्या मुलींवरती खूप जास्त जीव आहे, त्याच्यामुळे ते माझ्या त्यांचा जीव त्यांच्यावर असल्यामुळे ते माझा जीव घेईपर्यंत माझ्यावरती कधी कधी उलटतात. तर मला असं वाटतं की मी माझ्या मुलींच्या बाबतीत चुकून कधी पडल्या झडल्या तर मी काय मुद्दामून त्या गोष्टी करत नाही, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. जितका त्रास त्यांना होतो तेवढाच त्रास मला पण होतो. तर याचा अर्थ प्रत्येक वेळेस त्यांनी मला असं ब्लेम नाही केलं पाहिजे की तुझ्यामुळं मुल, म्हणजे मी काय ठरवून त्या गोष्टी करत नाही. चुकून बाय चान्स अशा गोष्टी झाल्या तर त्यांना पण समजल्या पाहिजे ह्या गोष्टी.
तू वेगळं काहीतरी सांगायला लागली, चांगले वाईट सांगणार होते ना गुण माझा नवरा का.
मग चांगलं सांगितलं नाही, एकाच चांगली गोष्ट ह्यांच्यामध्ये, व्यसन नाही ह्यांना कसलं.
हा,
मग आता मी काय ते व्यसन लावू का तुम्हाला? गप्प बसा. तेच तीच गोष्ट बोलली तर तुम्ही व्हायचे चालू, बोलतील माझी बायको मला सारखी बोलते. काय बोर झालं?
नाही बोल ना, बोल.
अजून एक गोष्ट चांगली आहे की ते माझ्या खाणे खाण्याचे लाड खूप करतात. ते माझ्या किती महाग महाग गवार बघा, चाळीस रुपये पावशेर, पण मला म्हणले घे तुला खायची आहे ना, चाळीस रुपये पावशेर का ऐंशी रुपये पावशेर असली तरी मी घ्यायला मागं पुढं बघणार नाही. म्हणजे इत म्हणजे खाण्यापिण्याचे लाड खतरनाक लाड करतात. म्हणजे मला लग्न झाल्यास ह्यांनी खाण्याच्या बाबतीत, म्हणून तर मी अशी जाड झाली आहे ना, त्यांनी असं मला कधी रोकटोकच केली नाही खाण्यापिण्याच्या बाबतीत. फक्त बोलतात हेल्दी खा, असं खा, बाहेरचं खाऊ नको, ते आमच्या चांगल्यासाठी सांगत असतात. पण आम्हाला कधी कधी असं खायची इच्छा झाली तर ते शब्द आम्ही विसरतो आणि खाऊन टाकतो चटर फटर मटर सगळं. वैतागले का?
ते फार वैतागलेत मला. असं का वाटतंय मला तुम्ही मला वैतागलेत म्हणून? खूप चांगला नवरा आहे माझा. जरी तुम्हाला आम्ही वरवर भांडताना दिसत असलो तरी ह्यांचं माझ्यावरती आणि माझं ह्यांच्यावरती खूप खूप जास्त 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 काहीतरी आहे. अगं माझं सोन्या, अगं माझं पिल्लू बघ कियारा, माझं पिल्लू बघ की, पिल्लू माझे.
अशा पद्धतीने तुझं भाषण संपलंय ना?
नको होय. तुम्हीच आहेत दोघे माझ्या पिल्ला.
अशा पद्धतीने हिचं भाषण संपलंय. मी बंद करतो व्हिडिओ.
झोप.